नमस्कार मित्रांनो, आज आहे दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस. काल दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र शासनाच्या यूट्यूब चॅनलवर माननीय आदरणीय आदितीताई तटकरे यांनी एक पोस्ट शेअर केलेली आहे, आपल्याला माहिती शेअर केलेली आहे, तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पा पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली आहे. बरोबर आहे. आपण सात तारखेला व्हिडिओसुद्धा बनवला होता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फेब्रुवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महिन्याचे पैसे सात मार्च दोन हजार पंचवीसपासून जमा होण्यास सुरू झाले होते. अनेक लोकांना फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महिन्याचा हप्ता मिळालेला आहे. पुढे ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे दीड हजार रुपये व मार्च महिन्याचे दीड हजार रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. ठीक आहे, म्हणजे सात तारखेला तसेच आठ तारखेला असं कंटिन्यूमध्ये ज्या ज्या लोकांना फेब्रुवारी महिन्याचे दीड हजार रुपये मिळालेले आहेत त्यांनी काळजी करायची गरज नाही. मार्च महिन्याचे दीड हजार रुपयेसुद्धा त्यांना बारा मार्च म्हणजे उद्या बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत कधीही मिळू शकतात त्यांना. आणि ज्यांना फेब्रुवारीची बी मिळाली नाहीत त्यांना सुद्धा दोन टप्प्यामध्ये दीड दीड हजार रुपये, दीड एकदा आणि दीड एकदा असे टोटल तीन हजार रुपये उद्या दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजण्याच्या आतपर्यंत मिळून जाणार आहेत. हे ऑफिशियल व्हॉट्सअप चॅनल आहे महिला व बाल विकास विभागाचं, त्याच्यावर मंत्री जे आहेत आपल्या महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आहेत आदितीताई तटकरे, त्यांनी शेअर केलेला आहे, पोस्ट केलेला आहे. ठीक आहे, पुढे आणि हे काम कंटिन्यू चालू आहे, म्हणजे काही लोकांच्या खात्यात आजसुद्धा पैसे जमा झालेले असतील. ठीक आहे, मार्च महिन्याचे पैसे दीड हजार रुपये या आजसुद्धा काही लोकांच्या जमा झालेले असतील, जमा झाले नसतील तर उद्यापर्यंत जमा होऊन जातील. पुढे सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे. तर स्वतः मंत्री महोदयांनी आपल्याला सांगितलेलं असल्यामुळे आता निश्चिंत राहायचं आहे. उद्या बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ज्यांचा एक हप्ता राहिला असेल ती मिळून जाईल, ज्यांचे दोन्ही राहिले असेल ते दोन्ही मिळून जातील, अलग अलग येतील, दीड दीड हजार रुपये येतील. हा व्हिडिओ आपल्या सर्व लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. Thanks for watching. Vande Mataram.